तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बॅकग्राऊंड पाहून, ज्या मागच्या गाया पाहून लक्षात आलं असेल आज आपण कुठं आलो. तर आज आपण आलोय देवसडेला ऋषिकेश भाऊ यांच्या गोठ्यावरती आणि आज त्यांच्याकडे भरपूर सारा असा सहिवाल, थारपारकर, गिर, राठी या गायींचा स्टॉक आलेला आहे. आता गिर गाई त्यांच्याकडे सध्या अवेलेबल नाही विक्रीसाठी, पण जर तुमची डिमांड असेल, तुम्हाला गिर कारवड, गिर गाय पाहिजे असेल तर तुम्हाला डिमांडनुसार अवेलेबल होऊन जाईल. तर आज त्यांच्याकडे गाई विक्रीला आहेत या सहिवाल, थारपारकर आणि राठी या तीन प्रकारातल्या इथं गायी आहेत. या गायींची किंमत तुम्हाला सांगायची, ही गाय आहे ना 60-65 नाही, 50,000 सुद्धा नाही, त्याच्या आतमध्ये तुम्हाला पहिल्या रुपयाची गाय देणार आहे आपण. तर या व्हिडिओमध्ये बना, तुम्हाला एकदम क्वालिटी क्वालिटी अशा दूध खाण्यासाठी देशी गाई, देशी गोवंश तुमच्या दारात येणार आहे. तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि आता चला आपण ऋषी भाऊशी संपर्क करू आणि आपल्या या गायांच्या किमती जाणून घेऊ. तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे 50,000 रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला घरपोच गाय मिळणार आहे, ती पण एकदम क्वालिटीची, नसलची आणि प्रॉपर ब्रीडच्या गाई तुम्हाला या भेटून जाणार आहेत. आणि चला तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या, आपण गायांच्या किमती जाणून घेऊ. नमस्कार ऋषी.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शिवराय डेअरी फार्मचे मालक ऋषी भाऊ आपल्या बरोबर आहे. तर आज ते तुमच्यासाठी खास ऑफर घेऊन आले. तुमच्या मागच्या डिमांडनुसार तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये गाई पाहिजे ना, सहिवाल, थारपारकर आणि राठी राठी आपली.
हा. तर मागच्या व्हिडिओमध्ये काय झालं, आपण 60-65 हजार रुपयाच्या रेंजच्या काही आणल्या होत्या म्हणजे.
हा,
तर यामध्ये आता कसं उन्हाळा मार्केट पण आहे आणि थोडं रेट पण आपण कमी केलेला आहे. 60 नाही, 50 नाही, डायरेक्ट त्याच्यापेक्षा कमी आपण 6 ते 7 गाई विक्रीसाठी आणलेल्या आहेत. 2 दात, 4 दात अशा पहिल्या दुसऱ्या दाताच्या काढून विक्रीसाठी आणलेल्या आहेत. 5 महिन्यापासून 8 महिन्यापर्यंत गाभण आहे.
गाभ असलेलं कारवडी
हा 100% प्रेग्नेन्सीची गॅरंटी राहणार आहे.
100% प्रेग्नेन्सीची गॅरंटी या गाईमध्ये राहणार. टोटल किती गाई आहेत आपल्याकडे?
आता माझ्याकडे सगळ्यात टोटल सध्या 15 गाई आहेत.
हा
15 गाईतले जसे 6 गाई दाखवतात तुम्हाला.
हा हा
ते आपण आता हे पाहिजे व्यायला झालेली गाय आहे.
ठीक आहे, वेळ झाली.
हा हा, हिला एक सरासरी 8-10 दिवस घेऊन जाईल म्हणजे.
किती दिवस टाइम येईल दादा? 8-10 दिवसाच्या टायमिंग वर गाई आहे. किती वेळात?
ती दुसऱ्या व्यापाला आहे.
दुसऱ्या वेताची गाई आहे. आता तुम्ही जे म्हणले किंमत 50 नाही 60 नाही, काय किंमत राहणार आहे?
आता ही 45,000 रुपये किंमत लावलेली, फायनल किंमत फक्त 45,000 रुपये द्यायची.
फायनल किंमत आहे मित्रांनो, याची फायनल किंमत 45,000 रुपये राहणार आहे गाईची. आणि आता बाकीच्या कारवडी बघा तुम्ही, या सगळ्या पहिल्या रू
हे पण 2 दात, आता ही 7-7.5 महिन्याची आहे पण.
हा
आता कसं आता आज धुतलेलं आहे, त्याच्यामुळे आज कालच गाडी आलेली. अजून थोड्या आता काय होतं, 8 दिवस 4-5 दिवस लागत काही इथं आणायला.
हा
म्हणजे थोडं आता प्रवासामुळे याच्यामुळे थोडं 2-4 दिवसात एकदम चालू येऊन जातात.
आता या 6 गाई आहेत, त्या गायींचे रेट सेपरेट नका देऊ आम्हाला, तुम्ही कम एक.
नाही, 6 गाईंचे आपण तुम्हाला जे रेट बोललो की जी वेळ झालेलीच रेट आहे त्यांच्या त्याच रेटमध्ये या सगळं काही भेटतात म्हणजे तुम्हाला.
हा
आता ती तिकडे ती 2च दात कारवड आहे.
हा हा ती 2 दातच कारवड,
हा 2च दात आहे, 6 महिन्याची गाभण आहे, ती पण 45,000. ही पण 2 दात कारवड आहे, ही 45,000 रुपये.
ही 2 दात
ही 4 दात आहे, ही 8 महिन्याची गाभण, ही 45,000 रुपये.
पहिला रू सगळं.
पहिला रोज टोटल आहे, पहिला रोज.
शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता या सर्व पहिला रू कारवडी आहेत.
म्हणजे ज्याला कोणाला नवीन फार्म जरा चालू करायचा असेल पहिला रोज तर अतिउत्तम गाई आहेत.
हा हा
म्हणजे 45,000 रुपये म्हणजे आता 20,000 रुपये गाईला आणा तिथपर्यंत खर्च येतो एका गाईला, म्हणजे भाडं तोडं आणि आमचं कमिशन पकडलं.
तर हा हा तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला नवीन फार्म सुरू करायचं असेल देशी गोवंश, आता देशी गोवंशाला खूप सारा डिमांड आहे. तुम्ही बघू शकता आयुर्वेदाकडं आपण वळलेलो आहेत भरपूर. जर्सी गाईचं दूध काही लोक खात नाही.
जर्सी गाईचं तर बंदच केलं म्हणजे आपल्या इकडे ग्रामीण भागात तर टोटल बंदच झालं जर्सी गाईचं दूध.
हा, आणि पहिलं पण ग्रामीण भागात लोक जर्सी गाईचं दूध खातच नव्हते.
दूधच नव्हतं पहिलं, म्हशीचे दूध खात होते आपल्या भागात, गावरान गाय असेल
दुधासाठी म्हैस किंवा गावरान गाय असायची. तर आता गावरान गाय आपल्याकडे खूप साऱ्या प्रमाणात कमी झाल्या आणि ही पण गावरानमध्ये एकदम प्युअर नसलमध्ये, पण थोडं गावरान गाईपेक्षा जास्त दूध देणारी गाय आहे आणि क्वालिटीचं दूध काढते.
क्वालिटी दूध राहणार.
आणि त्याचबरोबर याच्याबरोबर काय व्यवसाय केला जाऊ शकतो देशी गाई बरोबर?
आता देशी गाय बरोबर जरा तुम्ही सिटी लाईनला किंवा ग्रामीण भागात जर असेल तर या देशी गाईच्या शेणापासून उदबत्ती पण तयार होते.
हा हा, धूपबत्ती तयार.
म्हणजे जे मुक्त गोठ्यात आता जे आमचं शेणखत पाहिलं असेल तुम्ही, हे सगळं चाळून काही खत आम्ही 10,000 रुपये क्विंटल, सॉरी 10,000 रुपये टन म्हणजे याची 40 किलोची बॅग भरून आम्ही उदबत्ती कारखान्याला पण विकतो त्याच्यात.
हा हा, क्विंटल टन टन
आणि जे ठोसर खत राहील ते शेतीला म्हणजे वापरलं जाते.
हो, शेतीला पण वापरा. आणि समजा आता जर जर्सी गायचं विकायचं झालं तर ते 2 टन 2-2.5 हजार रुपये किमतीत.
जर्सी गाईचं कोण घेणार? 2,000, 2-2.5 हजार म्हणजे चाराचा पैसा सगळा शेणखताच्या याच्यातून निघून जातो.
हो हो,
आणि याच्यामध्ये अजून गवऱ्या पण बनवून विकल्या जातात, तूप विकल्या जातं.
गवऱ्या पण बनवून विकलं जातं.
तुम्ही जा तुपाचं आता माझ्याकडे पण मी तूप पण विकतो ना, तर आपलं घरचं तूप असतं, आम्ही 3,000 रुपयाच्या कमी 1 किलो 1 रुपया पण कमी करीत नाही.
तुपाचं आपलं काय आहे नेमकं तूप? हा,
3,000 1 किलोचा रेट आहे 3,000.
1 किलोचं. जर शेतकरी मित्रांना जर कोणाला पाहिजे असेल गिरगाईचं तूप
हा, गिरगाईचं तूप पाहिजे असं फक्त जास्त नाही भेटणार, असं 10-20 किलो नाही भेटणार, 1-2 किलो नाही, जास्तीत जास्त 5 किलो महिन्याला, त्याच्यावर नाही तूप भेटणार आपल्याला.
जास्तीत जास्त म्हणजे त्यांच्याकडे कमी प्रमाणात गाई आहेत सध्या अजून, आणि कमी तूप बनतं त्यांच्याकडे, आणि ते आसपासच्या भागातून पण जमा करतात आपल्या देशी गाईचं तूप. त्यांच्या आसपास गोठे आहेत देशी गाईचे, तिथून ते तूप कलेक्ट करतात. पण एवढं तूप
नाही, आपण इकडे बाहेरचं नाही घेत तूप, मग आपलं स्वतःच सगळं.
मग आपल्या इकडे बाहेरून नाही,
बाहेर नाही, नाही नाही बाहेर नाही, हे गाईच विकायला टाइम नाही, तूप खाऊन विकून घेऊ आपण, बाहेरून नाही मागत तूप.
त्याच्यामुळेच आपल्याकडे 10-15 किलो अवेलेबल.
हा, 5 किलो जास्तीत जास्त महिन्याला 5 किलो तूप वापरावं.
तर आता या ज्या बाकीच्या गाई राहिल्या आपण त्यांच्या किमती पाहू व्हिडिओ. चला मित्रांनो, तर ऋषिकेश दादा आपल्या त्या झाल्या पहिलं कारवाई.
पहिलं कारवड झालं.
तर आता आपल्याकडे अजून काही गाय उपलब्ध?
आता याच्यात थोड्या त्यातले त्यात हिवीमध्ये गाय आहेत, ह्या फक्त 45,000 रुपयापासून 55,000 रुपयापर्यंत गाय आहेत.
थोडं मोठं साईज पुढं रेट आहे
पुढे रेट आहेत 45 पासून 55 हजारापर्यंत रेट आहेत. म्हणजे दुसऱ्या व्याताच्या, दुसऱ्या तिसऱ्या व्याताच्या ह्या अशा गाई आहेत.
त्यांचा. जास्त मिल्किंग कॅपॅसिटी
हा जास्त म्हणजे आता काय होतं, पहिल्या व्याताला कोणती पण गाय कमीच दूध देणार, दुसऱ्या व्याताला थोडं जास्त दूध देते. म्हणजे
इथं सांगा मला काय
आता ही जी पहिलं रुई हे पाहू शकतात, एकदम पातळ चमडी आणि प्युअर साहिवाल मध्ये नाभी, गलकंबल, खांदा आणि एकदम शांत. हिची आपण हिची किंमत 55,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत फक्त. हे पहा.
55,000 रुपये.
हा हा, तर मान सन्मान जो का थोडाफार 1000-2,000 रुपयाचा फक्त.
याच्यात काही मान सन्मान होणार आहे.
हा होईल, थोडाफार होऊन निगोशिएबल करून देऊ तुम्हाला.
तर मान सन्मान पण करणार दादा तुमच्या आल्यानंतर. तुम्ही ऑनलाईन पण परचेस करू शकता, ऑफलाईन पण परचेस करू शकता. ऑनलाईनची काय प्रोसेस
ऑनलाईन घ्यायचे असेल तर आपलं कसं आहे, आपलं स्वतःचं पण युट्यूबला चॅनल आहे. आणि आम्ही काय करतो, जर आता ही गाई तुम्ही आम्हाला कॉल केला तर व्हिडिओ कॉलवर संपूर्ण गाय दाखवून जर म्हणजे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होम डिलिव्हरी देतो आपण गायची.
होम डिलिव्हरी
हा, त्याचे काय असते ते चार्जेस वेगळे असतात, म्हणजे थोडेफार चार्जेस लागते. तीन तीन गाय एका गाडीत भरून पाठवतात आपण.
शेतकऱ्यांनी सोपं पडणार
हा, म्हणजे सपोज नागपूरचा शेतकरी असेल तर नागपूरचं आजचं भाडं आहे 15,000 रुपये. तीन गाय जर त्या भागात गेल्या तर एका एका शेतकऱ्याला एक गाय 5,000 रुपयातच पोहोच होऊन जाते म्हणजे.
म्हणजे तुम्ही जसं कॉन्टॅक्ट नुसार काय यायचं त्यानुसार
हा, नाही, कॉन्टॅक्ट नुसार नाही, माझं संपूर्ण महाराष्ट्रभर गाय महिन्याला मला 70-80 गाई लागतात. तर आम्ही काय करतो, आज जरी गाय विकली तर तिला 2 दिवस सांभाळायचं, त्या रूटची गाडी लावतो, मग त्या शेतकऱ्याचा फायदा होतो आणि आमची पण त्या रूटच्या एका गाई बरोबर दोन गाई निघून जातात.
याची काय किंमत सांगितली?
आता ही चारच दात कारोडी फक्त, हे पहा, पहिला रू कारोडी.
मित्रांनो, पाहू शकता किती गरीब आहे, जरी महिलांनी जरी पिळल्या घेऊन नेल्यानंतर आणि पुरुषांनी पिळलं तर काय अडचण नाही, गाय एकदम गरीब आहे.
हिची आपण 53,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत.
53,000
हा हा, हे पहा, एकदम प्युअर साहिवाल मध्ये गलकंबल नाभी.
बघू शकतो, एकदम प्रॉपर साहिवाल मध्ये गाय 53,000.
आता ज्यात कोणाला शिंगामध्ये पाहिजे असेल, ही पण प्युअर साहिवाल मध्ये आहे. हा हा, शिंगामध्ये पण होत्यात, भेटतात.
तिला शिंग आहे
हे पण एकदम शांत पाहू शकतात. हा.
गाईला, कुठल्या अडचण नाही, तुम्ही पुढे आहात.
नाही, आता काय होतं, आता आम्ही कंटिन्यू जाणार आहोत त्याच्यात म्हणजे इथं, त्याच्यामुळे पूर्ण आपल्या जीवावर जीव उदारून के दिलेलं आहे त्या जनावरांनी, इतकं हे केलेलं आहेत आपण. हा तर हिची 53,000 रुपयाची किंमत आहे फक्त.
हिची काय किंमत आहे आता? ही काय एकदम मोठ्या मापात
ही 5 महिन्याची गाभण आहे. ह्या दोन्ही 7-7.5 महिन्याच्या गाभण आहेत म्हणजे.
7-7.5 महिने झाले, 5 महिने झाले.
हा हा, पण एकदम हेवी गाय आहे, हे पाहू शकतात तुम्ही.
मित्रांनो, गाय एकदम गरीब आणि एकदम प्रॉपर साहिवाल मध्ये असली आता ही.
हा, आता ही जी आहे, ही दोनच दात कारवड आहे फक्त आणि सर्व गुण संपन्न. शिंगामध्ये जरा एकदम छोटे छोटे शिंग आहेत. कोणाला शिंगामध्ये जरी पाहिजे असेल ना तरी पण तुम्हाला शिंगामध्ये ही गाय भेटेल.
तर बाबा, इथं काय राहणार आहे तिथे?
हिचे आता तुम्हाला दोन दात कारवड आहे.
हा,
हिचे दात पण तुम्हाला दाखवले याच्यामध्ये आणि परत पाहिजे असेल ते पाहू शकता तिचा दात आहे पण. हा, दोनच दात आहे, अजून तिसरा पण पारडा नाही म्हणजे.
दोन दात मध्ये कारवडी.
हा, आणि 2.5 ते 3 वर्षाची कारवड आहे फक्त. आणि हे बघा, एकदम शांत ते बाबतीत एकदम शांत आहे. हा, पहिला कारवड आहे, दोन दात मारले, 2.5 वर्षाची कारवड जनते.
पहिला वेळ गाडी तिथं काय सांगितलं?
हिचे 53,000 रुपये आपण किंमत आहे. हा,
53,000 रुपये सांगितलेले. मान सन्मान होईल इथं
तिच्यात पण मान सन्मान होईल तुम्हाला. त्यानंतर ही एक 20 ते 25 दिवस बाकी आहे तिला म्हणजे, आणि प्युअर साहिवाल मध्ये ती पण.
प्युअर साहिवाल मध्ये आणि 20-25 दिवस बाकी, चार दात कारवड.
हा, आणि चारच दात कारवड ही. हा हा, हे पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त आहे क्वालिटीला याला त्याला. हिची आपण फक्त एक 55,000 रुपये अशी किंमत आहे मग. हा, दूध कॅपॅसिटीची 10 ते 12 लिटर दूध कॅपॅसिटी.
55,000 रुपये सांगितले. 10 ते 12 आरामशीर काढून देणार.
हा, आता आरामात. आता काय होतं, सगळ्या गाई आपण पाहिलं तुम्ही चमडीला यायला त्याला एकदम पातळ चमडीच्या गाई येत होतं.
या ज्या गाई आहेत, या ही कुठल्या याच्यात आहे?
हा, ही आता राठीमध्ये ज्याला कोणाला शिंगामध्ये राठी पाहिजे असेल तर ती पण आपण उपलब्ध केलेली आहे म्हणजे. हा हा, बा.
राखी मध्ये गाई येते बघू शकता मित्रांनो.
हे पहा.
एकदम गरीब गाई आहे.
म्हणजे नवीन माणसाला सुद्धा इतकं घाबरते, एवढे शांत राहील म्हणजे असं.
आपण आता हिची काय प्राइस सांगतो?
हिची 53,000 रुपये हिची पण किंमत.
53,000.
ही पण ही सात साडे नाही, एकच गाय 55ची आपली, याच्यातले सर्रास गाय सांग.
आता सर्रास तुम्ही म्हणजे 55 सांगितलं. जर शेतकऱ्याला एखाद्या सरसकट लागत असेल पण
हा, सरसगट लागत असले तर त्याच तुम्हाला डायरेक्ट ह्या 50,000 रुपयाच्या हिसाबात देऊन टाकू डायरेक्ट सरसगट.
50,000 रुपये रेटने तुम्हाला सरसकट भेटून जाणार आहे.
हा. म्हणजे याच्यात असं नाही का बुवा एक किंमत सांगायची आणि एक हे करायचं. मागच्या वेळेस थोडं काय आलं तर किमती आपण थोडं जास्त टाकल्या तर डायरेक्ट.
तर आता ही कोणत्या नसलमध्ये?
ही पण प्युअर राठीमध्ये, फक्त बिना शिंगाची. आधी जशी शिंगावली झाली तशी बिना शिंगामध्ये राठीमध्ये.
हा, हिची काय प्राइस सांगितलं आपण? आता ही जवळ आलेली दिसते.
नाही, ही पण 7 ते 8 महिन्याची गाभण ही पण गाय.
8 महिने, म्हणजे एक महिना सांभाळली, एक महिना फक्त.
हा, एक महिनाच बाकी हिला, फक्त ही 7 महिन्याची गाभण आहे.
मित्रांनो, ही जर एक महिना सांभाळली ना लगेच दूध खायला रेडी आहे.
हिची 55,000 रुपये आपण हिची किंमत देऊ.
55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे, की याच्यात मान सन्मान केला जाणार.
हिचा पण मान सन्मान ठेवला जाणार.
हे कोणत्या क्वालिटी?
आता एक ही थारपारकर मध्ये आहे, ही जी आहे, ही प्युअर थारपारकर मध्ये आहे, पाहू शकतो क्वालिटी.
मित्रांनो, थारपारकर. आता प्रॉपर आपण गाय कुठून आणलं का डिटेल?
ह्या पंजाब मधून आणलेल्या आहेत, म्हणजे कालच्यालाच गाडी आली, आता आजच गाडी गेली म्हणजे.
पंजाब मधून गाय अजून गाडी गेली. आणि ही सिंगल
शिंगावली आपली इकडे खिल्लार आहे ती.
खिल्लार आहे का?
हा हा
ही पण द्यायला आहे का नाही?
हा, ती पण द्यायला आहे. ती पण 4 महिन्याची गाभण आहे.
हा हा
हे पण पाहू शकतो तुम्ही.
मित्रांनो, तुम्हाला खिल्लार मध्ये गाय
खिल्लार मध्ये शक्यतो इतकी शांत राहत नाही गाय.
एकदम गरीब गाय आहे, खिल्लार मध्ये गावरान गाय. एकदम दादाकडे अवेलेबल आहे.
आता हिची ही जी आपली थारपारकरची किंमत राहिली, हिची 55,000 रुपये किंमत, 7 महिन्याची गाभण आहे ती पण.
7 महिन्याची गाभण आहे.
हा हा एकच थारपारकर.
7 एकच आहे का आपल्याकडे 7?
मागच्या वेळेस आपण 10 गाय आणल्या थारपारकरच्या, त्यात थोडं काय आलं, थोडं रेट जादा रेटला आल्या त्या गाय, त्याच्यामुळे ते थारपारकर नाही आणायला परवडत म्हणजे जनता.
हा, आता हिची काय सांगितलं खिल्लार?
खिल्लारची हिची 40,000 रुपये किंमत, ही 5 महिन्याची गाभण आहे.
5 महिने. किती वेळ येत होती?
ही आता ही दुसऱ्या हाताची.
दुसरं
शांत ते वाटते ते पाहता.
तर किती दूध देईल बरं अंदाज?
दूध सरासरी 5-6 लिटर दूध देईन. खिलार किती दूध, खिलार म्हणल्यावर लय दूध नाही देणार खिलार.
हा, गावरान गाय नाही, म्हणजे एकदम क्वालिटीच्या म्हैसूर कशी नुसते नाही चांगलं,
हा, म्हैसूरचा गायच म्हैसूर मध्ये इथून पाहा लागतं ही हा.
एकदम प्रॉपर गाय आहे. तर तुम्हाला खिल्लार गाय पूजेसाठी तुम्हाला जर पाहिजे असेल तर भेटून जाईल. आता हे संपूर्ण गाय तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. संपूर्ण गाय जर या 6 ते 6 एक वेळेस लॉट घेतला तर आता हे 45चा भाव झाला, याच्यात काही कमी होईल का?
45 मध्ये आता किती कमी होणार? 45 मध्ये तुम्हाला बोललो आता त्या गाईला 20,000 खर्च आहे, त्या गाईला 20,000 म्हणजे सरासरी ते 12-13 हजार रुपये एका गाईला भाडं लागतं तिथं जागेवर. आणि तिथं लोकल ट्रान्सपोर्ट राहतं, 2-3 हजार रुपये एका गाईला लोकल ट्रान्सपोर्ट लागतो. 2-1 हजार रुपये तो तिला लागतो, दलाल तो आपल्याला तिला घेऊन देतो, तो 2-3 हजार रुपये कमवतो. आणि आपले 4-5 हजार रुपये कमावच लागत, कारण की 10 गाई मागं 50,000 रुपये नाही कमवले गेली एका गाडी मागं, एखादी गाईचा लॉस असतो, हे असतो, त्याच्यामुळे ते काय बऱ्याचशा काही राहतात. त्यामुळे रेटमध्ये जे काय रेट सांगितलेले थोडं जास्तीत जास्त 1000-2 हजार तर मान सन्मान ठेवला जाईल जास्तीत जास्त. आणि आपल्याकडे कसं प्रोफेशनल गिरायक असतं जास्त.
कॉन्टॅक्ट नंबर द्या आता शेतकऱ्यांना.
माझा 98761074.
आता तुम्हाला कॉल केल्यानंतर तुमच्याकडून मेसेज कॉल करता काय नाही काय दोन्ही पण?
नाही, कॉल करा, मेसेज करा किंवा युट्यूबला आपल्या मॅपला आहे ना, आपलं शिवराज डेअरी फार्म जरी टाकला ना तुम्ही घेऊ तरी पण आमचं मॅपला लोकेशन येतं, तर डायरेक्ट आपल्या फार्मवर जरी आलं तरी काही अडचण नाही.
हा,
म्हणजे आपलं शनी शिंगणापूरपासून फक्त एक 30 किलोमीटर साईडला फार्म आहे.
मित्रांनो बघू शकता, तुम्ही येऊ शकता फार्मवरती, लोकेशन दिलेलं आहे तुम्हाला आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे आपल्या फार्मवरती उपलब्ध आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा एनी टाईम.
एनी टाईम 24 घंटे चालू असतं. फक्त काही सणावाराला काही देत नाहीत आपण, सणाच्या दिवशी काय नाही देत, त्याच्या आदल्या दिवशी नाही घेऊन जायचं, आमोशा पौर्णिमाला गाई बुक करून तरी नाही, सणावाराला नाही जायला, नाही, सणावाराला.
बुक करून ठेवले का तुम्ही? नाही. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. आणि अजून आपल्याकडे गाड्या येतील का इथून?
गाड्या डेली चालू करा, महिना 70 ते 80 गाड्या येतात माझ्याकडे, 8-9 गाड्या आरामात येऊन जातात माझ्या.
तर माल विक्री चालू असते, तुम्ही कधी कॉन्टॅक्ट करून दादा घेऊ शकता.
आणि आपलं विशेष म्हणजे एक पण गाय आपण बाजारात नाही विकत नाही, सर्व टोटल गाय आपल्या फार्मवर विकली होती. आणि कारवडीमध्ये पण उपलब्ध आहे, तुम्ही फार
तर आता शेतकरी मित्रांना काय सगळेजण गाय खरेदी करू शकतात.
हा.
तर आता काही ना कारवड पण आपल्याकडे कारवड
कारवडी पण आपण दोन उपलब्ध केलेले आहेत, ही थारपारकर मध्ये आणि खिल्लार मध्ये, सुवर्ण कपिलामध्ये खिल्लार आहे, पूर्ण लाल कारवडी म्हणजे.
सुवर्ण कपिलामध्ये खिल्लार बघू शकता तुम्ही.
हा, शिंगाचे पण तुम्ही पाहू शकता, शिंगाला पण एकदम लाल आहेत असं, गाईंच्या नाही तर काळे शिंग असतात.
तर या जोडीची काय किंमत म्हणजे काय काय सांगा?
आता हिची आपण 25,000 रुपये किंमत डिमांड करीत आहोत आणि हिची एक 12,000 रुपये किंमत डिमांड करीत आहोत म्हणजे.
हा, याची 12,000 रुपये आणि याची 25,000 रुपये डिमांड आहे.
हा, 25,000 रुपये, त्यात थोडाफार मान सन्मान ठेवला जाईल तुमचा.
आणि शेतकऱ्यांची जर डिमांड आली तर गिर गाय नक्कीच उपलब्ध करा.
गिरगाई करू उपलब्ध करणारच आहे आपण, पण आता काय झालं माझ्याकडे लेबरचा याचा त्याचा प्रॉब्लेम असा, आता हे माझं कसं साहिवालचं आहे, 4 ते 5 वर्षापासूनचं काम आहे, त्याच्यामुळं साहिवालचं कसं आमचे कॉन्टॅक्ट बसलेले तिकडं आणि गिरायक आहे ना हे होऊन नाही देत आहेत, म्हणजे मागं पुढं होऊन नाही देत, गाईला गाई गाईला गाई जोडून ठेवावं लागतात फार्मवर.
हा.
इथं गिरचं चालू करायचं म्हणलं त्याला एकदम दमनी प्रोसिजर असं राहणार आहे. आता मला की लेबर भेटलं, गडी घातला आणि मी हे फार्म पण बाहेर काढू राहिलो, रोडला काढू राहिलो, म्हणजे जागा पाहू राहिलो मी. रोड टच झाल्यानंतर आपल्याकडे एनी टाइम 100 गाई उपलब्ध राहत जातात फक्त देशी गाईमध्ये.